आता तुम्हाला एक माझा फार लहानपणापासून माझा एक विचार होता, तो पुष्कळ जागी मी मांडला पण आणि लोकांना तो समजला पण. ज्यांनी ज्यांनी माझं ते ऐकलं त्यांना पटायला पण लागलं. तर देव कुठं असतो? देव या शरीरात, आतमध्ये देहात. सर्व संतांनी सांगितलंय की देह देवाचं मंदिर, पण लोकांना अजून कळलं नाही देह देहाचं मंदिर म्हणजे अर्थ काय. इथंच देव आहे, प्रत्येक माणसात देव आहे. हे जेव्हा माणूस विचार करतो तेव्हा आपण दुसऱ्याला मारूच शकत नाही, दुसऱ्याला शिवीगाळी देऊ शकत नाही, दुसऱ्याचा वाईट विचार करू शकत नाही, कारण तू पण देव आहे, तो पण देव आहे, सर्व देवच आहे. सर्व देवच आहे तर देवाला मारूच शकत नाही आपण. जेव्हा तू देवाला मानतो तर देवाला मारूच शकत नाही, मग तो पण देव आहे, तो पण देव आहे, मग त्याची पण त्रास आहेत, ते आपलाच त्रास हे वाटायला लागतं जेव्हा आपण सर्वात देव बघतो तेव्हा. आज देव फक्त मंदिरात बघणं आणि बाकीच्यांना सारखं मानव तऱ्हेनं बघतात, एवढी मानसिकता कमी आहे, कारण त्या लेवलवर लोक पोचतच नाही. किती भजनं केली त्याच्यात काय अर्थ नसतोय, पण देव आपल्यात आहे हा विचार जेव्हा मनात येतो तेव्हा माणूस प्रत्येक माणसाचा विचार करतो. कारण आता कोण जाणार आहे, रोड क्रॉस करणार आहे, तर आपण त्या जागी असतो तर काय झालं असतं हा विचार जेव्हा माणूस करतो तेव्हा त्याला हात देऊन क्रॉस करणार आहे. तर माणसाने विचार करावा त्या जागी मी असतो तर काय होणार आहे, तर तो देवच आहे, मी पण देव आहे, तर आपण एकामेकांना मदत करावेच लागणार आहे. दुसरं काय, आता देव आतमध्ये आहे आणि आम्ही जी देवाची पूजा करतो, एक एक्झाम्पल सत्यनारायणाची पूजा तुम्ही करताना बघितलंय. मी कितीतरी भटजींना विचारलं, सत्यनारायणाची पूजा करताना ॲक्च्युअल तुम्ही पूजा करतात ती कुणाची करतात? ते मला देवाची पूजा करतो. सत्यनारायणाचा फोटो ठेवलेला असतो, त्याच्यावर सर्व फुलं वगैरे सर्व लावून सर्व पूजा सत्यनारायणाची तिथं होते. तर मी म्हटलं नाही आहे, मी लहान होतो, आजोबा आमचे वगैरे सर्व देवाच्या लेवलवर होते, किंवा त्यांना त्यांच्या सर्व गोष्टी ऐकत होतो आणि माझ्या मनात एक विचार सुरू झाला, देवाची पूजा तिथं करत नाही तुम्ही, पूजा ह्या देवाची करता म्हटलं. तर ते एक फार चांगले गुरुजी होते भटजी, म्हणलं कसं काय तुमचा विचार, कसं काय, काय म्हणायचं तुम्हाला? म्हणजे तुम्ही अक्षरशः पूजा जी करता, पूर्ण जी पूजा तुमची बसवली सत्यनारायणाची पूजा, त्याच्यात तुम्ही आतमधून घुसून बघितलंय काय ॲक्च्युअल पूजा कुणाची होती ती? देवाची होते म्हणाल. नाही म्हटलं, ह्या देहाची होते पूजा. तर कसं काय? म्हटलं तुम्ही पूजाचा सर्व नियम सांगतो तुम्हाला, आता इन शॉर्ट सांगतो, पूर्ण डिटेलमध्ये जात नाही, पण तुम्हाला कळेल आपण पूजा आपली करतो. देवाची पूजा करण्यापूर्वी तुम्ही काय करता?
स्वतः आंघोळ करतात, देवाला आंघोळ करत नाही. भटजी काय सांगतात तुम्हाला, आंघोळ करून या. या देहाची, या देवाची आंघोळ होते, ॲक्च्युअल आंघोळ होते, नंतर त्या देवाची आंघोळ केल्यानंतर तुम्ही येतात, सर्व तयारी होते, मग पूजा, शॉर्ट सांगतो, एक पूजा सुरू होते. त्या पूजेला डॉक्टर भटजी काय सांगतात की सर्व ज्या वस्तू आहेत पाणी मारा, हां, तुळशी पत्र घेऊन पाणी मारा, तेव्हा आपल्यावर पहिला मारा, नंतर बाहेर मारा. म्हणजे शुद्धी कुणाची होते? या आतमधल्या देहाची आणि देवाची शुद्धी होते. हा विचारच कोणी केला नाही. त्यांनी लिहिले आहे सर्व वेदात आणि त्या याच्यात सर्व लिहिलेलं आहे, पण त्याचा अर्थ समजत नाही लोकांना. तर पाणी आपल्यावर मारतो. त्याच्यानंतर भटजी सांगतो तुम्हाला की तुमचं कुंकू गंध लावून घ्या. देवाला लावण्यापूर्वी स्वतःला लावून घ्या का म्हणतात? देवाला प्रथम करायला पाहिजे होतं, मग स्वतःला लावा म्हणतात. म्हणजे कुठं लावतो आपण? स्वतःच्या देहाला लावतो, आतमधल्या देवाला टीका लावतो ॲक्च्युली, नंतर देवाला. पूजा करताना सांगायचं म्हणजे जर तुम्ही पूजा करतात तेव्हा सुरुवात अगरबत्ती दाखवतात. अगरबत्ती म्हणजे आंघोळ करतात. हे तेव्हा आंघोळ तुम्ही सांगितलं तुम्हाला की आंघोळ स्वतःची करतो आपण. आंघोळ झाल्यानंतर आपण फुलं घालतो. आता फुलं देवाला घालताना कुठल्या आवडीची घालतात? मला जर आवडणार आहे गुलाब तर मी गुलाबाची फुलं आणणार. मला आवडत असेल जर सोनचाफा तर सोनचाफ्याची आणणार. जी मला आवडते, या देवाला आणि या देहाला जी आवडते ती फुलं आणतो आम्ही. त्या देवाला पाहिजे ती आणत नाही. जी मला आवडते ती फुलं मी आणतो आणि ती फुलं मग आपण देवाला घालतो. फुल घातल्यानंतर अगरबत्ती दाखवतो. अगरबत्ती दाखवताना कुठल्या अगरबत्ती आपण आणतो? जी आपल्याला आवडते ती. मला चंदनाची आवडेल तर मी चंदनाची अगरबत्ती आणणार, कुणाला मोगरा आवडेल तर मोगऱ्याची अगरबत्ती आवडणार, तो आणणार आहे. जे स्वतःला आवडणाऱ्याच अगरबत्ती आपण आणतो, देवाला नाही. किंवा भटजीला विचारत नाही सत्यनारायण पूजेला कुठली आवडते सत्यनारायणला अगरबत्ती, नाही. आपल्याला जी आवडते ती अगरबत्ती आपण आणतो. आणि देवाला दाखवताना तुम्ही लक्ष याच्या पुढे पूजा करताना द्या, लक्ष तुमच्या देवाकडे असत नाहीये, तुमचं अगरबत्तीकडे लक्ष असतं. म्हणजे अगरबत्ती तुम्ही बघतात प्रत्यक्षात. तुम्ही मंदिरात गेला असाल तर सर्व लोक पुढ्यात येऊन बसतात आरती होताना. तेव्हा आरती करताना जेव्हा लोक बसतात ना, तेव्हा आरती भटजी करतो त्या आरतीवर लक्ष असतं प्रत्येक माणसाचं, देवावर नसतं. मध्ये मध्ये देवाकडे जाऊ दे, पण प्रत्यक्षात आरती करतात त्याच्यावर लक्ष असतं.
ते अगरबत्ती आपल्या आवडीची लावतो आणि आपण लावताना त्या अगरबत्तीकडे आपण बघतोय. म्हणजे ही देव जो आहे आतमधला तो अगरबत्तीचं पूर्ण त्याचा स्वाद घेतोय. त्याच्यानंतर दिवा लावतो आपण, कोणी तेलाचा लावणार, कोणी तुपाचा लावणार, आपल्याला आवडतो तो दिवा लावणार. आणि दिवा परत दाखवताना पण आपण त्या दिव्यालाच बघतोय. म्हणजे अक्षरशः त्या दिव्याचं सुद्धा पूर्ण जे आहे ते आपणच घेतो. म्हणजे आतला देव तो दिव्याला बघून त्याचं पूर्ण समाधान करून घेतोय. त्याच्यानंतर नैवेद्य करतोय आपण. नैवेद्य दाखवायला पाहिजे. तो नैवेद्य कुणाच्या आवडीचा करतो आपण? आपल्या आवडीचा. कोणी कोबीची भाजी करणार, कोणी दोडक्याची भाजी करणार, जी भाजी आपल्याला आवडते ती आपण करतो. दुसऱ्यांनी कोणी सांगितली तर भाजी नाही करत आपण. आपण आपल्याला आवडती ती भाजी करतो. म्हणजे या देहाला आणि या आतमधले देव जो सांगतोय ती भाजी करायला घरात लावतो आपण आणि ते जेवण आपण देवाला दाखवतो. देवाला दाखवल्यानंतर कोण खातो परत ती? हाच देह आणि हाच देव खातोय. म्हणजे पूजा पूर्ण कुणाची होते? सत्यनारायणाची होत नाही, पूर्ण स्वतःच्या या देहाची होते. हे लोकांना आजपर्यंत माहीत नाही. मी लहानपणापासून सांगत आहे. ज्या ज्या लोकांना ते समजलं ते त्या दृष्टीनं पूजा करतात आणि आतमधून त्याचं फळ मिळतं. पूजा झाल्यानंतर जेवण झालं, तो नैवेद्य झाला, त्याच्यानंतर आरती म्हणतो, त्या सुद्धा आपल्या आवडीच्या आरती आपल्याला पाहिजे त्या मूडने म्हणतोय. जे प्रत्यक्षात ते सर्व या देहाचीच इच्छा जी आहे ती पुरी करत राहते. त्याच्यानंतर तुम्हाला भटजी सांगणार प्रदक्षिणा घ्या म्हणून, तेव्हा आपल्या सभोवती 3 प्रदक्षिणा घाला म्हणून. कुठेही देव देवाच्या त्याच्या भोवती प्रदक्षिणा घाल म्हणून सांगत नाही, स्वतःच्या भोवती प्रदक्षिणा घाला. मग त्या भटजीनं तिथं प्रदक्षिणा घालायची अरेंजमेंट असेल तर तिथं कशाला घालायला लावत नाही, स्वतःच्याच भोवती प्रदक्षिणा का? कारण शास्त्रच सांगते या देवालाच प्रदक्षिणा घाला. हे तुम्हाला इन शॉर्ट सांगितलं, याचे डिटेलमध्ये मी लेक्चर देतोय आणि लोकांना सांगतोय की प्रत्यक्षात सर्व झाल्यानंतर मागणी सुद्धा करतो, ते आपल्या स्वतःच्याच गोष्टीची मागणी करतो, या देवाला सांगतो जे आतमध्ये. तेव्हा याच्या पुढे तुम्ही जेव्हा करताना हा सर्व विचार जर आहे तर ह्या देहाचीच जर आम्ही पूजा करतो, ह्या देहालाच चांगलं करण्याचा प्रयत्न करतो, मग या देहाची त्या देवाच्या मंदिराची काळजी घ्या. इथं आपण देवाची पूजा करणार आणि त्याच्यानंतर याच देवाला दारू पाजवणार, सिगरेट पाजवणार, शक्य आहे का देव राहणार आतमध्ये? मग आपल्या स्वतःची काळजी आणि हेल्थची काळजी आम्ही घेत नाही.